मैसूर पाक करायचं म्हणलं की आपल्याला अशी अवघड ही गोष्ट वाटते, पण अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हीही अशा पद्धतीने मैसूर पाक बनवाल तर अगदी अजिबात तुमचा मैसूर पाक आहे तो बिघडणार नाही आणि अर्ध्या तासामध्ये हा मैसूर पाक आहे तो तयार होतो. तर आजची रेसिपी आहे आपला मैसूर पाक. घरच्या घर साहित्यातच हा मैसूर पाक आहे तो तयार होतो. तर अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. छोट्या छोट्या आहे काही टिप्स आहेत की आपला मैसूर पाक आहे छान असा जाळीदार होईल. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मैसूर पाक बनवण्यासाठी इथं मी एका वाटीचंच प्रमाण घेतलेलं आहे. जे आपल्या घरच्या रेग्युलर वाटे असतात त्याच प्र प्रमाणे मी इथं घेतलेलं आहे. तर इथं मी एका वाटीने जे बेसन पीठ असतं ते घेतलेलं आहे. तर त्याच वाटीने इथं मी एक वाटी एवढी साखर घेतलेली आहे. तर इथं तुम्ही कपाचं किंवा फुलपात्राचं सुद्धा माप घेऊ शकता. तर एक वाटी साखर, त्यासाठी मी इथं एक वाटी एवढं म्हणजेच अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. इथं मी तुम्हाला दाखवण्यासाठी अर्धी वाटी एवढं तूप दा आधी दाखवलेलं आहे. आता ह्याच्यातच मी अर्धी वाटी एवढं तेल असतं आपलं रेग्युलर ते घेतलेलं आहे. तर तेल घालायचं कारण असं की आपल्या डो मैसूर पाकला आहे तो छान असं जाळी येते, त्याच्यामुळे तेल घालायचं आहे. तुम्ही तर फक्त तुपामध्ये पण करू शकता, पण तुपाने जास्त जाळी पडत नाही, तर तेल घातल्यामुळे जास्त अशी त्याला जाळी पडते.
आता इथं बघू शकता एक वाटी आपलं तेल आणि तूप झालेलं आहे. आता सगळ्यात पहिले आपण काय करायचं आहे, पाक करायचा आहे. पाकाच्या आधी काय करायचं आहे, हे जे बेसन पीठ आहे इथं मी असं एक पातेलं घेतलेलं आहे. आता ह्या पात्यामध्ये आपलं हे बेसन पीठ आहे ते घालून घ्यायचं आहे. त्यातलं जे तूप आणि तेल आहे थोडंसं ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे, चाळूनच आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे. आता हे पीठ आणि तूप असं छान इथं आपल्याला खाली मिक्स करून घ्यायचे आहे. ही प्रोसेस का करायची आहे माहिती आहे का, ज्यावेळेस आपण पाकामध्ये हे बेसन पीठ घालवलं ना तर त्यावेळेस गुठळ्या होऊ नये म्हणून ही प्रोसेस करायची आहे. तसं पण इथं हे पीठ आहे मी चाळूनच घेतलेलं आहे आणि पीठ शक्यतो आपल्याला बारीकच असं घ्यायचं आहे, म्हणजे जे विकत मिळतं तेच पीठ घ्यायचं आहे.
तेल आणि तूप घालून झाल्यावर बघू शकता इथं असं स्मूथ असं हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता इथं आपण काय करणार आहोत, जो आपला पाक लागणार आहे तो बनवून घेऊया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण जी एक वाटी साखर घेतलेली होती ती घालून घ्यायची आहे. आणि त्याच वाटीने इथं आपल्याला अर्धी वाटी एवढं पाणी घालायचं आहे. एक वाटी साखरेला अर्धी वाटी एवढं पाणी घ्यायचं आहे. तर हे प्रमाण परफेक्ट आहे. असं प्रमाण तुम्ही वापराल तर तुमचा मैसूर पाक आहे तो अजिबात चुकणार नाही. आता इथं आपल्याला फुल गॅस करून ही साखर विरघळून घ्यायची आहे.
आता ह्या साखरेचा आपल्याला एक तारी किंवा दोन तारी असा ताक करायचा पाक करायचा नाही, फक्त आपल्याला ही साखर आहे ती पूर्णतः अशी विरघळून घ्यायची आहे.
पाकाला छान अशी उकळी आलेली आहे. आता ह्याच्यातच मी थोडीशी वेलची पूड घालणार आहे. जर काही तुमच्याकडे केवडा इन्सेन्स किंवा रोज वॉटर असेल तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता. हे फक्त टेस्टसाठी आहे, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालत चालतंय. आता इथं बघू शकता हे मी छान असं मिक्स करून घेते. आता इथं आपल्याला जास्त पण असा पाक असा एक तारीख किंवा दोन तारीख करायचं नाही, थोडंसं फक्त त्याला चिकटपणा आला की लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण मिश्रण तयार करून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. इथं बघू शकता मी तुम्हाला चेक करून दाखवते, हलकासा त्याला फक्त चिकटपणा आलेला आहे, जास्त असं हे झालेलं नाही. तर बघ इथं बघू शकता हलकासा चिकटपणा आलेला आहे. आता ह्या स्टेजला आपण जे मिश्रण बनवून घेतलेलं होतं ते घालायचं आहे. इथं मी गॅस कमी केलेला आहे. हे जे मिश्रण आहे पूर्ण ह्याच्यामध्ये घालून झालेलं आहे पाकामध्ये. आता हे चांगलं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं ह्या स्टेजला घाई गडबड अजिबात करायची नाही, सतत असं हलवत राहायचं आहे. आता हे जे आपण बेसन पीठ घालून घेतलं होतं छान असं पाकामध्ये प भाजून घ्यायचं आहे. ह्याच प्रोसेसला काय करायचं आहे, कमीच गॅस ठेवायचा आहे आणि छान असं ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. हे करता करताच आपलं जे बेसन पीठ आहे छान असं पाकामध्ये भाजलं जातं, त्याच्यामुळे फुल गॅस करायचा नाही, नाहीतर काय होतं की फुल गॅस केला तर मैसूर पाक तर जमतच नाही, पण जो बेसन पिठाचा वास असतो ना तो. आता इथं बघू शकता छान असं स्मूथ असं हे बॅटर तयार झालेलं आहे, छान असं मिक्स झालेलं आहे. आता इथं आपल्याला कंटिन्यूअस हलवत राहायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं की कुणी ते तूप तेल ते गरम करून घालतं, पण इथं आपण एक वेगळ्याच पद्धतीनं हा मैसूर पाक आहे तो बनवलेला आहे. तर इथं तुम्ही डायरेक्ट पाक झाल्याच्या नंतरनं जे बेसन पीठ आहे ते डायरेक्टलीच असं टाकलं तरी चालेल, पण तसं केल्यामुळे काय होतं बेसन पिठाच्या आहे त्या गुटळ्या होत्यात आणि ते मोडणं मुश्किल असतं. त्याच्यामुळं अशा पद्धतीने तुम्ही हा जो मैसूर पाक आहे करून बघा, खूप छान असा होतो. आता जे तूप आणि तेल राहिलं होतं ते मी आता गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपण काय करणार आहोत, जे मी पीठ कालवलं होतं ना तर त्याच पातेल्यामध्ये हे मी तेल आणि तूप गरम करायला ठेवलेलं आहे. आता ज्यावेळेस काय करायचं आहे, गरम झालं की आपल्याला त्या मैसूर पाकमध्ये म्हणजे ह्या मिश्रणामध्ये ते तूप आणि तेल घालायचं आहे. तर आता सध्या लगेच घालायची काही गरज नाही, आता सध्या हे फक्त आपल्याला असं हे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे बेसन पीठ छान असं भाजलं जातं ह्याच्यामध्येच. इथं बघू शकता आता ह्या स्टेजला जे आपलं पीठ आहे ते जरा थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर मगाशी टेक्स्चर कसं होतं आणि आता बघू शकता कसं झालेलं आहे, जरा थोडंसं त्याला दाटसरपणा आलेला आहे. आता ह्या स्टेजला जे आपण तूप गरम करून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तर एकदम नाही घालायचं आपल्याला, थोडं थोडं करून हे तूप आहे ते घालायचं आहे आणि गरमच घालायचं आहे. तुम्ही इथं गार पण घालू शकता.
आता हे छान असं ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर इथं बघू शकता अजून त्याला असं दाटसरपणा आलेला आहे. तर अजून आपला हा मैसूर पाक आहे तो तयार झालेला नाही. त्या स्टेजला परत आपल्याला हे तूप आहे ते घालून घ्यायचं आहे. जोपर्यंत जाळी सुटत नाही तोपर्यंत आपल्याला ही प्रोसेस तशीच ठेवायची आहे. म्हणजे बेसन पीठ भाजता भाजता आपल्याला तूप आहे ते घालून घ्यायचं आहे.
बेसन पीठ भाजता भाजता अधूनमधून असं तूप घातलं म्हणजे काय होतं की जे आपल्या मैसूर पाकला आहे ती जाळी सुटायला मदत होते. त्याच्यामुळे ही स्टेज अजिबात विसरू नका. जसं बेसन पीठ भाजत येईल तसं जाळी सुटते, त्याच्यामुळे ती प्रोसेस अजिबात मिस करायची नाही. कंटिन्यू असं हे बेसन पीठ भाजता भाजताच आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता ह्याचा एकसारखा असा गोळा तयार होत आहे, पण इथं पण आपल्याला हे मिश्रण आहे ते मैसूर पाकासाठी तयार झालेलं नाही. तर इथं आपल्याला अजून पाच मिनटं लागणार आहेत हे मिश्रण तयार होण्यासाठी. आता ह्या स्टेजला इथं मी जे राहिलेलं तूप आहे ते घालून घेते. तर अजून ह्याला तूप सुटलेलं नाही, याचा अर्थ की आपलं जे बेसन पीठ आहे ते तयार झालेलं नाही. तर बघू शकता मी राहिलेलं तूप आहे ते घालून घेतलेलं आहे. आणि इथं गॅसची आच आपल्याला कमीच ठेवायची आहे, फुल ठेवायची नाही. तर बघू शकता अशा प्रकारे ह्याचा असा गोळा बनत आहे, पण जे तूप आहे ते साईडला सुटलेलं नाही, त्याच्यामुळे आपल्याला अजून हे परतून घ्यावं लागणार आहे.
इथं बघू शकता आपलं जे बेसन पीठ आहे ते आता छान असं भाजत आलेलं आहे आणि जे आपलं तूप आणि तेल राहिलेलं होतं ते आता आपण घालून घेऊया. आता ह्याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त अशी त्याला जाळी सुटलेली आहे आणि बघू शकता तुम्ही इथं तूप असं सुटलेलं आहे. तर आता हे जे बेसन पीठ आहे असं साईडला तूप सोडत आहे, म्हणजे आता जे तूप आहे ते आता मिक्स होत नाही बेसन पिठामध्ये. याचाच अर्थ की आपलं जे बेसन पीठ आहे ते मैसूर पाकासाठी तयार झालेलं आहे आणि कलर पण इथं चेंज झालेला आहे. इथं आपलं हे जे पीठ आहे ते आता मैसूर पाकासाठी तयार झालेलं आहे. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद करून घेणार आहे आणि लगेच आपल्याला इथं मी असं एक भांडं घेतलेलं आहे, तेच आपल्याला झटपट करायचे आहे. हे पीठ आहे ते लगेच ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे, जेणेकरून लगेच सेट होईल आणि जास्त असं दाबायचं नाही, हलक्याच हाताने फक्त असं त्याला प्रेस करून घ्यायचं आहे. जास्त दाबलं तर काय होईल की आपल्या मैसूर पाकाला जी पाहिजे तशी अशी जाळी येणार नाही.
तर बघू शकता मी मैसूर पाक असा सेट करून घेतलेला आहे. आता ह्याच्यातच आपल्याला लगेच हे जे काप आहेत ते काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून नंतर थंड झाल्यावर करता येत नाहीत, म्हणून अशा प्रकारे लगेचच असा भाग करून घ्यायचा आहे. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे जास्त कट करू शकता. आता हा आपल्याला मैसूर पाक असा सेट होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून जे पण तूप असतं ना एक्स्ट्रा त्याच्यामध्ये हा आपला मैसूर पाक आहे तो भाजला जातो आणि कलर असा छान असा येतो. आता इथं मी असा थंड होईपर्यंत असा सेट होण्यासाठी ठेवून देते.
दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत आणि मैसूर पाक आपला पूर्णतः थंड झालेला आहे. तर बघू शकता छान असा सेट झालेला आहे. आता ह्या भांड्यामधून इथं एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही तर बघू शकता मस्त असा अलगद आपला हा मैसूर पाक आहे तो डिमोल्ड झालेला आहे. आता इथं बघू शकता अशा सहज असं जो आपण कट मारून घेतलं तर त्याच्यामुळे सहज असा इझिली असा निघतोय. तुम्ही तर बघू शकता मस्त असा जाळीदार आपला असा मैसूर पाक तयार झालेला आहे. अर्ध्या तासातच हा आपला मैसूर पाक तयार झालेला आहे आणि घरच्या साहित्यातच हा मैसूर पाक मी बनवलेला आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचा मैसूर पाक बनवून बघा, खूप छान होतो. जेव्हा केव्हा तुम्हाला गोड खावंसं वाटेल तेव्हा अशा प्रकारे हा मैसूर पाक आहे तो बनवून बघा. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा.